फॅन चालू करा, कूलर बंद करा म्हणा, कूलर बंद करा.
एन चॅनलवाले कोण आहेत? ABP नाही, IBN नाही.
याचा आवाज बंद करा आपला, आवाज कोण बोल नका तिकडे.
चला लवकर. जिल्हा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी बैठक झाली. Solapur जिल्ह्यातल्या सर्व मतदारसंघातले कार्यकर्त्यांनी येऊन स्थानिक विधानसभेची परिस्थिती काय याविषयी पक्षाला म्हणून आम्हा सगळ्यांना कल्पना दिली. काही इच्छुक उमेदवार वेगवेगळ्या मतदारसंघातले आहेत, त्यांनी देखील मागण्या केल्या. मी कालपासून हा दौरा सुरू केलेला आहे. तो प्रत्येक जिल्ह्यात जाऊन उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना त्या मतदारसंघातल्या विश्वासात घेण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. हा दौरा 8-9 दिवस चालणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यात मी जाणार आहे.
सोलापूरकरांसमोर एक आहे म्हणजे कार्यकर्त्यांशी संवाद साधला, निष्ठावान सगळ्यांच्या जवळ आले होते, निष्ठावंतच होते का ते?
वेगवेगळ्या लोकांचे वेगळे चष्मे असतात, त्यात तुमचा चष्मा कोणता आहे मला माहीत नाही, पण आज जे आलेले आहेत ते सगळे निष्ठावंत आहेत असं आम्ही मानून त्यांच्याशी चर्चा केली.
बहुतेक सर्वच जण इच्छुक आहेत. इच्छुकांना न्याय नाही मिळाला तर उद्या कलटीही मारण्याची शक्यता दाट आहे.
इच्छा व्यक्त करणं हे प्रत्येकाचं काम आहे. पक्ष जो निर्णय देईल तो सगळे मान्य करतील अशी आम्हाला खात्री आहे.
सर, विशालगडावरनं राज्यात चर्चा चालू आहे. आताच काही वेळापूर्वी विजय वडेट्टीवार यांनी असं सांगितलंय की हे पूर्वनियोजित कट होतं. तर तुमचं काय म्हणणं आहे विशालगडावर?
<coughs> विशाळगडावर जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण दूर करावं यासाठी अनेक शिवप्रेमी बराच काळ मागणी करत होते. खरं म्हणजे तिथलं अतिक्रमण पावसाळ्याच्या आधी दूर करणं आवश्यक होतं. आता भर पावसात त्यांना तिथून घालवायचं कुठं हाही प्रश्न आहे. काही लोकांनी त्यातल्या आरक्षण स्टे आणलेला होता कोर्टाकडून, स्थगिती असल्यामुळं काही 12-13 घरांना काढणं हे शक्य नव्हतं. उरलेल्यांना काढावं अशा संदर्भातले आदेश आता मुख्यमंत्र्यांनी केलेले आहेत. माझं त्या बाबतीत एकच म्हणणं होतं की पावसाळ्यात असे लोकांना तिथनं काढून टाकणं हे योग्य नाही. पण ठीक आहे, आता सरकारने निर्णय घेतला आहे. या अतिक्रमणाला आमचा पाठिंबा नाही. अतिक्रमण हे दूर झालं पाहिजे याबद्दल कोणतीही शंका नाही. पण अतिक्रमण काढण्यासाठी तिथं जे पायथ्याशी लोकं आली त्यांनी तिथल्या नजदीकच्या गावामध्ये जाऊन मुस्लिम वस्तीवर हल्ला करणं, तिथला प्रार्थना स्थळावर हल्ला करून त्याची नासधूस करणं, घरात घुसून तिजोऱ्या फोडणं, तिथली मालमत्ता लुटणे हे छत्रपती शिवाजी महाराजांना देखील अपेक्षित नाही. हे काम शिवप्रेमी करूच शकत नाही. त्यामुळे त्या सर्वांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कलमं 153 आणि अधिक कडक कलमं लावली पाहिजेत. काळ सोकावता नये अशी आमची अपेक्षा आहे. पोलीस या सगळ्या संरक्षण जनतेला देण्यासाठी पूर्णपणाने नाकायाब झाले, अपयशी ठरले. फक्त 2 ते 3 पोलीस हे तिकडं उघड्या डोळ्याने काय घडतं हे बघत होते. त्यांची ही जबाबदारी होती की मोठी कुमक लगेच मागवून हा जो हैदोस चालू होता गुंडांचा तो पूर्णपणाने थांबवता आला असता. आता आमची मागणी आहे की सरकारने हे कसे आले, हा पूर्वनियोजित कट होता, तिथं जाऊन गोंधळ करायचा, दंगा करायचा हे ठरलेलं असावं आणि त्यामुळं या बाबतीत सखोल चौकशी केली पाहिजे. अल्पसंख्याक समाजाला तिथे कोणी गेलेलेच नाही आहेत. तिथं कायदेशीर मार्गाने आता अतिक्रमण काढण्याचे मुख्यमंत्र्यांनी जे आदेश दिले त्याप्रमाणे अतिक्रमण काढतायत. तिथं हिंदू आहेत आणि मुस्लिम देखील आहेत. त्यामुळं विशाळगडावर अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे ते कोकणातनं आलेले हिंदू मुस्लिम समाजाची लोकं तिथं अनेक वर्ष राहतात. त्यातल्या काही लोकांनी स्टे आणलेला आहे. आता छत्रपती शाहू महाराज स्वतः जाऊन त्या ठिकाणी त्या घटनेचा निषेध केला. त्या ठिकाणी शिधा आणि बाकीच्या सगळ्या मदती करण्याच्या कामात खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी पुढाकार घेतलेला आहे. आमची मागणी आहे की तिथं हे कुणी कुणी कुणाकुणाला बोलवलं त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि ताबडतोब चौकशी झाली पाहिजे. समित्या करायच्या आणि भिजत घुंगडं ठेवायचं असं कोणताही प्रकार यात होऊ नये. पोलिसांनी कडक कारवाई करावी.
म्हणजे पूर्वनियोजित होतं का कसं?
खासदार छत्रपती शाहू महाराज आणि माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांच्या दोघांच्या भूमिकेमध्ये विरोधाभास दिसून येतोय. कसं बघता तुम्ही या?
विरोधाभास, छत्रपती शाहू महाराजांची भूमिका स्पष्ट आहे. बहुजन समाजाचं काम शाहू महाराजांच्या वेळेपासून ते घराणं करत आलेलं आहे आणि त्यामुळं त्यांची भूमिका स्पष्ट आहे, पारदर्शी आहे. त्यांनी तिथल्या झालेल्या घटनेचा निषेध केलेला आहे. त्यांची चौकशी करावी आणि त्यांना योग्य ते प्रायश्चित्त द्यावं अशी मागणी केलेली आहे. आता गडावर असणाऱ्या अतिक्रमणाच्या बाबतीत सरकारने निर्णय घेतलेला आहे, त्याची कारवाई होते. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांची भूमिका स्पष्ट आहे आणि या घटनेचा निषेध त्यांनी पूर्णपणाने केलेला आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावर भुजबळ आणि पवार साहेब यांच्यामध्ये चर्चा झाली. सरकारकडून सर्वपक्षीय बैठकीचं आमंत्रण दिलेलं असताना देखील पवार साहेब किंवा नेते गेले नव्हते. आता या भेटीनंतर ते जातील का आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चेसाठी किंवा त्या शासनाच्या निर्बंधांना प्रतिसाद देतील का?
पवारसाहेब आणि भुजबळ यांच्यात काय चर्चा झाली याची तपशील माझ्याकडे नाही आहे आणि मी त्याची माहिती घेतलेली नाही. पण सरकारने किती वेळ चर्चेत ठेवायचा, सरकारने दोन्ही बाजूला जी आश्वासनं दिली आहेत, जी कमिटमेंट दिली आहेत, त्यावर हुकूम सरकारने आता पावलं टाकावीत. बैठकीचं गुऱ्हाळ किती काळ चालवणार आणि बैठकीच्या गुऱ्हाळापेक्षा ज्यावेळी सरकारने चर्चा केली, जरांगेंच्या बरोबर केली किंवा इकडं OBC समाजाच्याबरोबर चर्चा केली, त्यावेळी जी चर्चा केली ती मुख्यमंत्र्यांनी केली आणि उपमुख्यमंत्र्यांनी केली. आता त्यांनी दोघांनी चर्चा करताना विरोधी पक्ष नेत्यांना बरोबर घेऊन गेले असते, विश्वासात घेतलं असतं तर आम्ही समजू शकतो. आता विरोधी पक्ष म्हणून विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या विरोधी पक्ष नेत्यांना याचा तपशीलच माहीत नाही, चर्चा कशाची करणार? सरकारने एखादा प्रस्ताव तयार केला असेल तर मग तो सरकारने मांडला पाहिजे, मग त्यावर चर्चा होऊ शकते. त्याच त्याच गोष्टीवर चर्चा करण्यापेक्षा सरकारने ज्या चर्चा केलेल्या आहेत त्यातनं पुढचं पाऊल काय टाकलं हे कळणं आवश्यक आहे.
काय असावं पुढचं पाऊल?
मी काय सरकारमध्ये नाही ना,
पाटील साहेब, Solapur जिल्ह्यातले 3 आमदार अजितदादांसोबत गेले होते. लोकसभेचा लीड पाहून कदाचित ते परत साहेबांकडे येण्याची शक्यता आहे, तर ते आपल्या संपर्कात आहेत का आणि आले तर आपण त्यांना घेणार?
माझ्या संपर्कात कुणी आमदार नाही आहेत, साहेबांच्याही आहेत की नाही मला माहीत नाही. आणि आमचे जे निष्ठावंत, आजच्या मेळाव्याचं नाव बघितलं ना, निष्ठावंत कार्यकर्ते जे पवारसाहेबांच्या अडचणीच्या काळात राहिले बरोबर, त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही पुढची पावलं टाकू.
पण शक्यता आहे, आपण घेऊ शकतो त्यांना.
आता ज्या गोष्टी जर तरवर आधारित आहेत त्यावर विनाकारण बोलून तुम्ही तरी कशाला शक्ती वाया घालवताय? म्हणजे आम्ही आमचं काम सुरू केलेलं आहे, आमचे कार्यकर्ते भेटत आहेत, लोकांचा जनमानसाचा किती मोठा पाठिंबा तुतारी वाजवणाऱ्या माणसाला आहे हे तुम्ही धैर्यशील पाटील खासदार साहेब इथं मोहिते पाटील आहेत, त्या इथं बसलेले आहेत, त्यांनी अनुभवलेलं आहे. त्यांनी उमेदवार म्हणजे त्यांना विजयी करताना या जिल्ह्याने बरेच कष्ट घेतले आहेत. प्रणितीताई शिंदेंच्या वेळी देखील या बाजूला लोकसभेचा खासदार निवडून देताना सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेच्या सगळ्यांनीच काम केलेलं आहे. त्यामुळं ताकद मोठी आहे, त्यामुळं बघू काय होतंय.
आपण आज 11 मतदारसंघाचा पूर्ण आढावा घेतला. मित्रपक्षाचा विचार करता महाविकास आघाडीमध्ये आपल्या वाट्याला किती जागा येऊ शकतात?
आकड्याच्या तपशिलात जात नाही. मी इथे आलेलो त्यामुळं ज्या ठिकाणी आम्ही लढणार नाही अशा ठिकाणचे कार्यकर्ते येऊन मला भेटले, पण मित्रपक्षांशी चर्चा करून आम्ही अंतिम स्वरूप त्याचं निर्माण करू.
या माढ्यासाठी किंवा माळशिरससाठी किंवा शहरामध्येसाठी तुमची काय चर्चा झाली?
आमची चर्चा फार झाली, पण ती अशी अधिकृतपणाने सांगणं थोडंसं अडचणीचं आहे. त्यामुळं बरेच कार्यकर्ते इच्छुक आहेत, माढ्यासाठी आहेत,
माळशिरस
माळशिरससाठी फार नाही आहेत. माळशिरसमध्ये दोनच जणांची इच्छा होती.
काय नाव?
मध्यमध्ये आमचे तौफिकभाई इच्छुक आहेत, इच्छा व्यक्त केली. महेश कोटे साहेब उत्तरमध्ये इच्छुक आहेत. आता हे सगळे जर गेले तर तुम्हालाच कुणाला उमेदवारी द्यायची विचारू,
माळशिरससाठी सांगा. माळशिरस आणि
तुम्ही आम्हाला योग्य सल्ला द्याल.
माळशिरससाठी
हो, ताईंनी मागितली आहे दक्षिणची.
माळशिरससाठी कोण दोन उमेदवार आहेत माळशिरस आणि माढ्यासाठी?
नाही, आता असं आहे की आम्ही चर्चा केलेली आहे, कुणाला काय अर्ज भरायला सांगितलेलं नाही. वेगळ्या लोकांनी इथं येऊन आपली इच्छा व्यक्त केलेली आहे. तर असे मी प्रत्येक जिल्ह्यात जातोय, प्रत्येक मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना त्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा जमलं तर ऑन the way भेटतोय, तर ते वेगळ्या ठिकाणी वेगळे अपेक्षा लोक व्यक्त करतायत.
काँग्रेसने काय केलंय, 11 विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज इच्छुकांचे मागवले आणि 20,000 रुपये फी ठेवली. तर तुम्ही 11 विधानसभेसाठी मागवणार आणि किती फी ठेवणार असं काय?
आम्ही जिथं लढणार आहे ते महाविकास आघाडीच्या बरोबर आमची इतर पक्षांशी चर्चा झाली की आम्ही मग त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना अधिकृतपणाने अर्ज करायला सांगू. पक्षाने फी ठेवायची का नाही ठेवायची याच्याविषयी अजून कोणताही निर्णय घेतलेला नाही.
विधान परिषदेमध्ये नार्वेकरांचा झालेला विजय हा इतका त्यांच्या म्हणजे ताकद देणारा ठरला की मुंबई आणि मुंबईच्या उपनगरासह 25 जागावर लढवल्या निर्णय घेतलाय. महाविकास आघाडी म्हणजे तडजोडीच्या अगोदर म्हणजे सांगलीचं दुसरं प्रकरण आपल्याला आता मुंबईमध्ये बघायला मिळेल.
नाही, असा चर्चा प्रत्येक पक्षाला अंतर्गत करण्याचा अधिकार आहे, म्हणून आम्ही बरीच चर्चा केलेली अंतर्गत. पण मी म्हणूनच मुद्दामून महाविकास आघाडीला कुठं अडचण होऊ नये म्हणून आम्ही संयमाने काम करतोय.
साहेब, जरांगे पाटील फडणवीस द्वेषी आहेत असा आरोप आमदार लाड यांनी केलेला आहे. कसं पाहताय? जरांगे पाटील फडणवीस द्वेषी आहेत.
मी त्याचा काही अभ्यास नाही केलेला.
महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री कोण असतील? काय चेहरा ठरलाय?
मी तुमचं पहिल्यांदा आभार मानेन की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री येणार याची मानसिकता तुमची झालेली आहे. आता तुम्ही आम्हाला अधिकार दिल्यावर आम्ही एकत्रित बसून ठरवू काय करायचं.
महाविकास आघाडीची जागा किती येतील?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब,
जागा किती येतील महाविकास?
जागा 170च्या वर जागा येतील.
त्याच्यामध्ये झालंय काय? उद्धव
महाविकास आघाडीची लाटच आहे आणि केंद्र सरकारपेक्षा राज्य सरकारच्या कामगिरीवर जनता जास्त नाराज आहे महाराष्ट्रात, त्यामुळे आम्हाला जास्त जागा मिळतील असं वाटतंय.
मग हा प्रश्न ह्याच्यासाठी विचारला की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार असे शिवसेनेकडून वारंवार बोललं जात आहे. असा ठरलाय का चेहरा म्हणून विचारतो.
नाही, असं आहे की आपण बरेच कष्ट घेत आहे, आमच्या महाविकास आघाडीत काळजी घेत आहे की आम्ही सगळे एकसंघ राहावे म्हणून, याबद्दल तुमचे आभार मानतो. पण आम्ही एकत्रित बसून चर्चा करणार आहे, त्यावर योग्य ते आवश्यक त्या गोष्टीचे निर्णय आम्ही करू.
सर, मुख्यमंत्री लाडकी योजनेबद्दल जे चालतं महाराष्ट्र राज्यात, ती योजना किती दिवस चालेल, तुम्हाला काय वाटतंय?
पाटील साहेब, पाटील साहेब.
आणि मुख्यमंत्री लाडका भाऊ पण योजना सुरू झालेली आहे, ती योजना म्हणजे फक्त इलेक्शन पुरता आहे का पुढं पण चालू शकेल?
नाही, या सरकारने 5 वर्षात स्वतःची आर्थिक परिस्थिती बिघडवत कर्ज काढण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलं आहे. आता यावर्षीचंच उदाहरण सांगतो. लोकसभेच्या आधी एक अर्थसंकल्प, लोकसभा झाल्यानंतर दुसरा अर्थसंकल्प आणि लोकसभेचा हा दुसरा अर्थसंकल्प मंजूर केल्यावर दुसऱ्या क्षणी अजून 94,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या, म्हणजे पूर्णपणाने आर्थिक सरकारची परिस्थिती धोक्यात आणण्याचं काम हे मागच्या काही वर्षात झालेलं आहे. काही अशी कामं आहेत की ज्याची जमीन ॲक्वायर केलेली नाही पण टेंडर काढलेलं आहे. अलिबागपासून वर्सोव्याकडे जाणारा, विरारकडे जाणारा कॉरिडॉर, त्याचं टेंडर काढून मोकळे झालेले आहेत. खाली जमिनीवर काही नाही आहे, जमीन ॲक्वायर केलेली नाही आहे. एलिव्हेटेड ट्रॅक काही प्रमाणात ते करणार आहेत तरी जमीन ॲक्वायर करायची आहे. असे सगळे मोठमोठे कामं हातात घेतलेली आहेत. त्या सर्व कामांना पूर्ण करण्याची क्षमता सरकारची नाही आहे. आणि त्याचबरोबर आता लोकसभेचा निकाल लागल्यामुळं पूर्ण घाबरलेलं आहे सरकार. घाबरलेलं असल्यामुळं आता फक्त चंद्र आणून देण्याचं बाकी आहे. तुम्ही चंद्राची मागणी जर केली तर चंद्रही आणून देतील. रोज सकाळी नव्या घोषणा चालू आहेत. त्याचा बोजा किती, त्याची इम्प्लिमेंटेशन कसं करणार याविषयी काही नक्की ठरलेलं नाही. त्यामुळं लोकांना ही तात्पुरते काही लोकांची नाराजी जी आहे ती कमी करण्याचं काही प्रमाणात हे प्रयत्न करत आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून अजून जाहीरनामा काढलेला नाही. आम्ही जाहीरनामा काढू त्यावेळी महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा कशी पुढच्या 5 वर्षात उत्तमपणाने करू आणि हा सावळा गोंधळ बंद करण्याचं, राज्यात चालू असणारा प्रचंड मोठा भ्रष्टाचार थांबवण्याचं काम हे कसं करणार आहे ते आम्ही आमच्या आघाडीच्या जाहीरनाम्याच्या वेळी आपल्या सगळ्यांना सांगू.
ही योजना किती दिवस चालेल काय वाटतं तुम्हाला? म्हणजे हे फक्त इलेक्शन पुरता का त्याच्यानंतर पण कंटिन्यू होईल का? तुम्हाला काय वाटतंय? एवढं बोजा आहे तर
काय असं आहे की ज्यांना हा प्रश्न कोणालाही आता सत्तेतल्या माणसाला विचारलं तर ती कायम आम्ही चालवणार असंच म्हणणार, कारण त्यांची ताकद नाही आम्ही थांबवणार म्हणायची. आणि ज्या लोकोपयोगी योजना आहेत त्या आमचं सरकार आल्यावरही आम्ही थांबवणार नाही. त्यामुळं लोकांच्यात गैरसमज नसावा. ज्या चांगल्या योजना आहेत जर कमी पैसे दिले असतील तर ते त्याचा वेगळा विचार करून आणखीन कशी सेवा चांगली करता येईल हे सकारात्मक आम्ही राज्य सरकार आमचं आल्यावर करणार आहोत.
लोकसभा निवडणुकीमध्ये डुप्लिकेट तुतारी ट्रम्पेटने जवळपास 4,23,000 मतं घेतली, 10 पैकी 9 मतदारसंघ. तर आपण त्या संदर्भात आयोगाकडे काय,
आम्ही त्यासाठी आयोगाकडे गेलेलो आहे. एक हिअरिंग झालेलं आहे. खासदार सुप्रियाताई सुळे आणि जितेंद्र आव्हाड हे दोघंही जाऊन त्या ठिकाणी आपली भूमिका मांडून आलेले आहेत.
आयोगाकडनं काय उत्तर मिळालं? चिन्ह बदलवणार?
मला माहीत नाही तपशील त्याचा.
काँग्रेसने जसं 11 विधानसभा मतदारसंघासाठी चाचपणी सुरू केलेली आहे, अर्ज मागून घेतले, तसं तुमचं काय?
आज तेच केलं मी, फक्त अर्ज मागितलेले नाहीत, सगळे कोणी कोणी इच्छुक आहेत ते सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्ही एकत्रित बसून त्याचा विचार करू आता.
नाही, एकूण किती किती
मनोज जरांगेंच्या विरोधात कायम बोलणारे अजय महाराज बारसकर आहेत, त्यांची गाडी पंढरपूरमध्ये जाळण्यात आली. आपण कशा पद्धतीने बघताय? कुठेतरी दलित हिंदुत्वाच्या मुद्द्यावर गाड्या जाळल्या जात आहेत, विशाळगडचा पण मुद्दा राज्यात गाजतोय, या सगळ्याबद्दल काय वाटतं?
नाही, विशाळगडची घटना मी मगाशी माझी भूमिका मांडलेली आहे. हे तुम्ही जे म्हणताय त्याची मला माहिती नाही. तुम्ही आत्ता सांगताय हीच फर्स्ट इन्फॉर्मेशन आहे, मला माहिती घ्यावी लागेल.
एक विशाळगडाच्या मुद्द्यामध्ये शिवभक्त त्यांना म्हणतायत लोक, पण ते शिवाजी महाराजांनी हयातीमध्ये कसं कुठल्या धर्माच्या लोकांच्या धर्मस्थळावर कुठे हल्ला केला असं कधी ऐकलेलं नाही. कधी 46 जण झाले, पण त्यांना शिवभक्त म्हणायचं का जे दुसऱ्यांच्या धर्माच्या धर्मस्थळावर हल्ला करतात?
तेच मगाशी मी सांगितलं, त्यांना शिवभक्त म्हणताच येणार नाही. कुठले तरी गुंड गोळा करायचे आणि काहीतरी आपण करतोय असं दाखवणारी ही जी लोकं आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं पाहिजे, कडक प्रायश्चित्त दिलं पाहिजे, नॉन बेलेबल कलमं लावली पाहिजेत आणि त्यांना यथेच्छ योग्य तो त्यांचा समाचार घेतला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. छत्रपती शाहू महाराजांनी देखील हीच मागणी केलेली.
भिडे गुरुजींवर आरोप केला जात आहे, याच्यावर किती तथ्य आहे, तुम्हाला काय वाटतं?
कोणी केले आरोप?
प्रकाश आंबेडकरांनी केला.
प्रकाश आंबेडकरांनी आरोप केले की याच्यामध्ये भिडे गुरुजींच्या विचारांच्या लोकांनी ते जे काही केलेलं आहे, विध्वंसक कृत्य जे केलेलं आहे ते भिडे गुरुजींचे समर्थक आहेत.
अलीकडच्या काळामध्ये सातारला पुसेसावळीला जी घटना झाली, ही घटना झाली, त्यात त्यांच्याशी संबंधित बरीच लोकं आढळलेली आहेत. त्यामुळं ती एक गंभीर गोष्ट आहे आणि अशा घटना करण्याचं काम ठरवून केलं जातं आहे असा निष्कर्ष देखील पोलिसांनी काढलेला असेल असं मला वाटतंय. त्यामुळं प्रकाश आंबेडकर जे म्हणतायत ते त्या दृष्टीनं त्याचा संदर्भ असा जुळतो आणि त्यामुळं प्रकाश आंबेडकर म्हणतायत ते त्यांची माहिती योग्य असेल असं मला वाटतंय.
नाही, पण मागील काही ऐतिहासिक किल्ले असतील किंवा पौराणिक संदर्भ असतील, या सगळ्या संदर्भांना घेऊन भिडे गुरुजी हे नेहमी वादग्रस्त विधान करण्यामध्ये व्यस्त असतात. म्हणजे काय कुठलाही प्रतिकार?
लोकाची वादग्रस्त अलीकडेच एक मागच्या ह्याच्यातही असंच वादग्रस्त विधान त्यांनी केलं मागच्या 2-3 आठवड्यापूर्वी. म्हणजे अशी गोष्टी वादग्रस्त विधानं करण्यामुळे ते ज्यांच्याबरोबर ते आहेत, राजकीयदृष्ट्या ज्यांचं काम करतात त्या लोकांनाही त्यांची अडचण होत असेल असं माझा अंदाज आहे.
हे भगवा राष्ट्रध्वज व्हावा यासाठी 15 ऑगस्टला ते राज्यभरामध्ये रॅल्या काढणार आहेत, तिरंगा ध्वज
भारतामध्ये संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं, त्यावेळी याच प्रवृत्तीच्या लोकांनी संविधानाला विरोध केला. तिरंग्याला विरोध तेव्हापासून आहे आणि आता भगवा राष्ट्रध्वज असावा ही भूमिका देखील मूळ तिरंग्याला पूर्ण हयातीत मागच्या जेव्हापासून राज्य प्रजासत्ताक झालं तेव्हापासून संविधानाला विरोध आणि झेंड्याला विरोध, आपल्या तिरंग्याला विरोध करण्याचं काम या देशात कोणी केलं हे सगळ्यांना माहिती आहे.
नाही, मला सांगतो, विशाळगडची जी घटना आहे आणि कोल्हापूरच्या गादीला बदनाम करण्यासाठी किंवा छत्रपती शाहू महाराज जे पात्र आहेत त्यांना बदनाम करण्यासाठी सगळं षडयंत्र आहे असं तुम्हाला वाटतं?
विशाळगडची घटना ही हिंदू मुस्लिमांचं ऐक्य अतिशय खंबीरपणानं महाराष्ट्रात आहे, त्याला छेद देण्याचा प्रयत्न करण्यासाठी केली असेल असा माझा अंदाज आहे.
आरोप करतायत की राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त मुस्लिमांची मते पाहिजे, पण अशा घटनावेळी कोणी पुढे येत नाही. आता इम्तियाज जलील यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील 48 तास कंटिन्युअस त्यात इन्व्हॉल्व होते. छत्रपती शाहू महाराजांच्या बरोबर सतेज पाटील, बंटी पाटील आणि व्ही. बी. पाटील एकत्रित गेले. त्या तिथं ज्यांच्यावर हल्ला झाला त्यांना सगळे धान्य आणि बाकीच्या किट पुरवण्यासाठी स्वतः व्ही. बी. पाटील पुढं गेलेले आहेत. राष्ट्रवादीचे आमचे सगळे कार्यकर्ते त्यात आहेत आणि त्यात कोणत्याही परिस्थितीत त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा राष्ट्रवादीने, मी आत्ता ही चौथी प्रेस कॉन्फरन्स आहे, मी त्याचा निषेध करतोय.
साहेब, साहेब, स्थानिक स्थानिक प्रश्न आहे. वरून मंगल दिसतंय, आतून दंगल आहे. तुम्ही ती दंगल थांबवली का नाही? क्लिअर बोलावं. ते आम्हाला सगळं माहित आहे, फक्त तुमच्या तोंडातून पाहिजे. वरून मंगल आहे, आतून दंगल आहे. दंगल थांबली का?
आतल्या दंगलीचा तुमचा काही संबंध नाही. जनता वरून समोर काय दिसतं याला महत्त्व देते. आम्ही ज्यांना पुढाकार घ्यायला सांगू त्यांना जनतेने पाठिंबा दिला तर मग तुम्ही जे दंगल म्हणताय आतून, ती सगळे दंगलीत सहभागी असणारे त्या माणसाला पाठिंबा देतील, एवढं काम आम्ही करू. तुम्ही काय काळजी करू नका.
दादा, पार्सल पाठवणार का? पार्सल पाठवणार?
चला.
पाठवलं की.